Vishwa Vishal NEWS आपल्या आवडत्या चॅनलला लाईक करा आणि शेअर करा आणि सबस्क्राईब करा.
नमस्कार आणि स्वागत आहे आपल्या सर्वांचं विश्व विशाल न्यूजमध्ये. मी विशाल जगदाळे. खरं तर आपल्यासाठी दरवेळी वेगळं व्यक्तिमत्व घेऊन येत असतो आणि आज देखील आपल्यासाठी असंच एक आगळं वेगळं आणि अष्टपैलू व्यक्तिमत्वाला घेऊन आलेलो आहे. अ, सगळ्यात आधी सांगायची गोष्ट म्हणजे अ, अतुलजी अ, अजमेरा यांचा आज वाढदिवस आहे आणि आपण त्यांना वाढदिवसाच्या आधी शुभेच्छा देऊयात. तुम्हाला विश्व विशाल न्यूजच्या संपूर्ण टीमकडनं वाढदिवसाच्या खूप खूप शुभेच्छा आहेत.
खूप खूप धन्यवाद, खूप खूप धन्यवाद.
आपली ओळख सांगा सर.
माझं नाव अतुल अजमेरा आहे.
बरं.
दोन हजार एकमध्ये मी माझं एम टेक केमिकल इंजिनिअरिंग झालं. त्यानंतर पाच वर्ष मग एल एन टी ह्या एम एन सी कंपनीमध्ये मी जॉब केला. पण ते अ, गावाची ओढ होती, उस्मानाबादमध्ये येऊन काहीतरी करायला पाहिजे होतं आपल्या तरुण वर्गासाठी, विद्यार्थी मित्रांसाठी.
बरोबर.
त्यासाठी मग मी दोन हजार सहासाठी नोकरी सोडली आणि उस्मानाबादमध्ये आलो. आणि तिथून असा उस्मानाबाद म्हणजे अशी ओळख होती की हवा पाणी आणि तुळजाभवानी.
हां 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 हां
तर खूप खडतर असा स्ट्रगल पिरियड होता.
हो.
पहिले मी कॉल सेंटर सुरू केला, मग मग कॉल सेंटर ट्रेनिंग सुरू केली. मग म्हटलं कॉल सेंटर ट्रेनिंगमध्ये आपल्याला मजा यायला लागली, विद्यार्थ्यांचं समाधान व्यक्त व्हायला लागलं. त्यावेळेस मी टेलिफोनिक इंटरव्ह्यूज वगैरे करून विद्यार्थ्यांना मी कॉल सेंटरमध्ये प्लेस करायचो.
बरं.
तर मग कॉलेज का नाही? दोन हजार नऊ साली मी B C A B B A असं एक मॅनेजमेंटचं कॉलेज उघडलं. त्यानंतर मग दोन हजार अकरामध्ये I T I उघडलं स्किल डेव्हलपमेंटमध्ये.
बरं.
आणि दोन हजार वीसमध्ये मी एक नर्सिंग कॉलेज चालवत आहे.
बरं.
त्याचबरोबर मुलांना चांगलं शिक्षण मिळावं, अकरावी बारावीच्या विद्यार्थ्यांना एक नॅशनल लेवलचं कॉम्पिटिशनसाठी त्यांना तयार करण्यात यासाठी म्हणून नॅशनल ब्रँड बन्सल क्लासेस ते सुद्धा आपण उस्मानाबादमध्ये आणलेले आहेत.
बरोबर आहे. अ, सर, तुम्ही एवढं अ, उद्योग असतील, व्यवसाय असतील, याबरोबरच तुम्ही अन्नपूर्णा अन्न छत्रालयसुद्धा सुरू केलेलं आहे. अ, याच्या पाठीमागचा उद्देश काय होता आणि कसं सुरू केलं आपण आणि ही संकल्पना तुम्हाला कशी सुचली?
दोन हजार चौदा पंधरामध्ये आपल्याला आठवत असेल तर उस्मानाबादमध्ये खूप मोठा दुष्काळ आलेला होता.
बरं.
म्हणजे पाऊस नव्हता त्यावेळेस. आपला जिल्हा तसा मागासलेलाच, पाऊस आपल्या इथं कमीच असतो, त्यातूनही त्या त्यामध्ये दुष्काळी वातावरण होतं. मग आपण काहीतरी केलं पाहिजे, आपण हा जो शेतकरी आहे त्यांच्यासाठी काहीतरी केलं पाहिजे. आम्ही सगळे व्यापारी मित्र, आमचा जो आता अन्नपूर्णा ग्रुप आहे तो सगळे आम्ही राहतो मारवाडी गल्ली, जिथं सिव्हिल हॉस्पिटल आहे, शासकीय सिव्हिल हॉस्पिटल.
हो.
आणि जिल्ह्यामध्ये सगळ्यात मोठं हॉस्पिटल असेल तर सिव्हिल हॉस्पिटल.
बरोबर.
आणि तिथे येणारा वर्ग म्हणजे गरजू वर्ग, सर्वसामान्य वर्ग.
सर्वसामान्य
आम्ही लहानपणापासून बघत आलो की कुणाच्या पायात चप्पल नाही आहे आणि कोण म्हणतं की एक चपाती आहे का.
भात आहे का, आम्ही खूप अर्जंटली आलो आहे, काही ॲक्सिडेंट झाला असेल किंवा डिलिव्हरीचं काही असेल, तर ह्या सगळ्या गोष्टीमध्ये मला असं वाटलं किंवा आमच्या ग्रुपला असं वाटलं की आपण यांच्यासाठी काय करता आलं तर.
हं, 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 हं. हं, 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 हं. हो. हं, हं, हं. हं, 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 हं.
आम्ही थोडासा सर्वे केला. त्यावेळेस आपलं सिव्हिल हॉस्पिटल होतं, मेडिकल कॉलेज नव्हतं, चाळीस बेड होते.
हो.
आम्ही विचार केला की चाळीस बेडला एक अटेंडंट असतो त्यांचा नातेवाईक, जो रोज येणं जाणं करत असतो, डब्बा आणत असतो, त्याचीच व्यवस्था केली तर आणि पेशंटची व्यवस्था केली तर तो पन्नास साठ लोकांचं जेवणाची आम्ही व्यवस्था केली.
बरोबर. हं, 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 हं. बरोबर. हं, हं, हं.
आम्ही विचार केला की दुष्काळामध्ये आपण हा सहा महिने हा प्रोजेक्ट रन करू आणि नंतर बंद करून टाकू.
बरं. हं. बरं.
पण तो दिवस आहे आणि आजचा दिवस आहे, आज त्याला दहा वर्ष होत आहेत.
हां, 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 हां.
जवळजवळ पंधरा लाख लोक तिथं जेवून गेले आज अन्नछत्रामध्ये.
बरं.
सगळ्यांना मोफत जेवण मिळलं जातं.
हो.
पेशंट असो, पेशंटचा नातेवाईक असो, ह्या सगळ्यांना रस दुपारी एक ते दोन वाजेपर्यंत इथं मोफत सात्विक जेवण दिलं जातं.
हां. बरं.
डेडिकेटेड किचन केलं त्यासाठी आम्ही.
बरं.
तिथं सी सी टी व्ही कॅमेरे लावले, फूड अँड ड्रगचं लायसन घेतलं आणि जे एक छोटासा रोपटा आपण लावलं होतं ते कधी कल्पवृक्ष झालं ते कळलंसुद्धा नाही.
हां, हां. कळलंच नाही.
ह्याच्यामध्ये साथ मिळाली मित्र कंपनीची, उस्मानाबादकरांची, महाराष्ट्र भारतातून जे काही आमचे मित्रमंडळी आणि सगळ्यात जास्त आम्हाला मदत मिळाली ते सोशल मीडियाची.
हो. हो. बरं.
सोशल मीडियावर आम्ही रोज कुणाचा बड्डे असो, कुणाचा लग्नाचा वाढदिवस असो, कुणाच्या स्मरणात असो, ते आम्ही टाकत गेलो आणि लोकांना रोज काम दिसत गेलं.
हां, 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 हां. हं, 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 हं. बरोबर.
त्यामुळे आमचं ते आर्थिक काय म्हणतात ते घडी बसली.
हां, हां. घडी बसले. ठीक, बरोबर. आणि असं चांगलं काम करणाऱ्या अ, साठी नक्कीच लाखो हात पुढे येतात. आणि सगळ्यात महत्त्वाची गोष्ट म्हणजे असं आहे की आपल्या अन्नपूर्णा ग्रुपने जो अन्नपूर्णा छत्रालय सुरू केलेलं आहे, तर इथून एकही माणूस उपाशी जात नाही.
सर विचार करा की एक भूमचा पेशंट आहे, तो ॲडमिट झाला आहे तो आणि ऑर्थोचा पेशंट आहे, म्हणजे त्याचा पाय वगैरे फ्रॅक्चर झालेला आहे, त्याचा पाय वगैरे फ्रॅक्चर झाला आहे.
बर.
तो इथं महिना राहील, कमीत कमी महिना पंधरा दिवस राहील. त्याच्या जेवणाची व्यवस्था जर कशी होईल तर तो एक माणूस त्याच्या घरचा टिफिन आणण्यासाठी येईल, त्याचा रोजगार, बसचं तिकीटचं भाडं आणि परत आपला जिल्हा मागास मागासलेला आहे, म्हणजे त्या माणसाचा रोजगार जातो आहे, त्याला येण्याजाण्याचा खर्च जातो आहे.
हं, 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 हं. हं. हं, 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 हं. हं, हं, हं. हो, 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 हो. बरोबर. हो.
एक हजार रुपये त्याचे वाचतायत जर तो माझ्याकडे अन्नछत्रामध्ये आला, सात्विक जेवण स्वतः करतो, टिफिन भरून घेऊन जातो, संध्याकाळचं टिफिन तो स्वतःसाठी घेऊन जातो, ह्या पद्धतीने.
हो. बरोबर.
आणि त्याची जी होणारी ताळंबळ आहे किंवा समजा एखादा घरचा आपला पेशंट असला तर पूर्ण घर आजारी पडल्यासारखं होतं सर.
हो. हं, हं. बरोबर.
आपल्याला माहीत आहे की कोणी आजारी पडल्यावर किती तारंबळ होते, तर त्याला आपण थोडंसं अन्न दिलं, सात्विक अन्न दिलं तर त्याची तब्येत बरोबर राहील आणि त्याला जे काही त्रास व्हायला लागला आहे मानसिक, त्याच्यामध्ये आपण कुठेतरी त्याला सपोर्ट करतो, याचा एक आनंद आहे.
हो, हो, हो. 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 हां, हां, हां. बरोबर, नक्कीच.
इंजिनियरसारखं मोठं गलेलठ्ठ पगाराची नोकरी सोडून धाराशिव शहरामध्ये परत येऊन या सर्व गोष्टी राबवाव्या अशा का वाटल्या तुम्हाला? आता तुम्ही शैक्षणिक क्षेत्रामध्ये कार्यरत आहात, अन्न छत्रालय आहे, सगळ्यात महत्त्वाचं सांगायचं म्हणजे गोशाळा देखील आहे आणि ती पण भाकड गायींची गोशाळा आहे. तर हे सगळ्या गोष्टीचं कशा सुचल्या तुम्हाला आणि सुरुवात कशी झाली?
सर, पैसे कमवायला कोणी जातात मोठ्या मोठ्या देशात, मोठ्या मोठ्या परदेशात जातात किंवा मोठ्या मोठ्या शहरामध्ये जातात, पण गावात
बर. तशा काय संधी उपलब्ध तुम्हाला झाल्या होत्या का?
भरपूर अशा संधी हो होत्या, पण मन रमतं इकडे.
बर. हां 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 हां.
उस्मानाबादमध्ये रम मन रमत होतं काहीतरी तिथं, कारण हे आपलं जन्म जन्मभूमी आहे, इथं काहीतरी आपल्याला करून दाखवायचं असं जाणीव होत होती.
बर. हो हो हो. हां हां हां.
आणि परिवार मारवाडी समाजातून आम्ही असल्यामुळं तर आम्हाला ते नोकरी करणं किंवा मग रोजगार देणं ह्याच्यामध्ये एक ऑप्शन निवडायचा होता.
हम्म, हम्म, हम्म. हम्म. बरोबर.
तो मी लवकर निवड निवडला कदाचित, की पडत परत आपल्याला पश्चाताप होऊ नये की आपण बिझनेसच केला असता तर.
हां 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 हां.
त्या कारणाने मी उस्मानाबादमध्ये आलो आणि आज खूप समाधान आहे.
बरोबर. हां.
अन्नछत्र चालतो आहे, शैक्षणिक संस्था चालत आहेत, गोशाळामध्ये जवळजवळ आमच्याकडे शंभर गायी आहेत, ज्या भाकड गायी आहेत, कत्तलखान्यातून सोडून आणलेल्या आहेत.
हो. बरोबर. बर.
जे शेतकऱ्याला सांभाळणं होत नाही तो आमच्याकडे बिनधास्तपणे विश्वासाने तो सोडू शकतो.
हो हो हो. बर.
त्याला आम्ही त्याची वै वै वैराणाची व्यवस्था केलेली आहे, चारा पाण्याची व्यवस्था केली आहे.
हम्म, हम्म, हम्म.
मोठा असा तीन एकरमध्ये प्रोजेक्ट आहे.
बरोबर.
खूप उस्मानाबादकरांनी त्याला खूप मदत केलेली आहे. शासनसुद्धा आता गोहत्येबर बद्दल किंवा गोरक्षणबद्दल खूप पॉझिटिव्ह आहे.
हो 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 आहे.
गोहत्याचा तर कायदाच आहे, त्यामुळे त्यांचाही साथ मिळतो आहे.
हम्म, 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 हम्म. बरोबर.
आणि जवळजवळ आत्तापर्यंत अडीचशे गो माताचे आपण प्राण वाचू शकलो आणि त्यांना आपण जीवन देऊ शकलो, ह्याचा एक आनंद आहे.
मातांचं. बर. खरं तर सर हा प्रकल्प गेले किती वर्षापासून चालू आहे म्हटलं?
सर, हा प्रकल्प दोन हजार पंधरापासून चालू आहे सर. आज आज दोन हजार पंचवीस उजाडलेला आहे.
बरोबर. पंचवीस आहे.
दहा वर्षापासून प्रकल्प चालू आहे.
बरोबर.
पंधरा लाख लोक माझ्याकडे या जेवून गेलेले आहेत सर.
जेवून गेलेले आहेत.
आमच्या इथं सुट्टी अशी काहीच नसते सर.
बरोबर.
आम्ही म्हणजे दिवाळी असो किंवा ईद असो, प्रत्येक सण आपण इथं साजरा करतो.
बरोबर.
आणि इथं पैशाचं गणित असं जमलेलं आहे की माझे मित्र कंपनी किंवा आमच्या अन्नपूर्णा ग्रुपचे मित्र कंपनी असतील, त्यांचे नातेवाईक असतील, त्यांचे वाढदिवस आम्ही इथं साजरे करतो.
हम्म, हम्म, हम्म. हम्म, हम्म, हम्म.
त्यानिमित्तानं आम्हाला ते देणगी देतात.
बरोबर.
त्यांचे लग्नाचे वाढदिवस आपण साजरे करतो.
हम्म, हम्म, हम्म.
पुण्यतिथीचं पुण्यतिथी असेल त्यानिमित्तानं सुद्धा काही लोक देणगी देतात. त्यामुळे हे सगळं व्यवस्थित आर्थिक नियोजन लागत आहे.
हम्म, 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 हम्म. बरोबर आहे. खरं तर या उपक्रमाचा रुग्णांना असेल, रुग्णांच्या नातेवाईकांना असेल, या सगळ्यांना अतिशय चांगला फायदा होत आहे. पण सर मध्ये एक सगळ्यांसाठीच कठीण असा काळ आला, कोरोनाचं संकट आलं आणि त्यावेळेस कोरोनाच्या काळामध्ये अगदी जेवण मिळणं पण अशक्य होतं, आपल्या जवळची लोकं पण जवळ येत नव्हते. त्या काळामध्ये आपल्या या अन्नपूर्णा छत्रालयाचा कसा फायदा झाला?
खरंच करोना हा म्हणजे आता आपण लाईफ अशी डिवाईड करतो की प्री करोना आणि पोस्ट करोना.
हो हो
करोनाचा काळ अतिशय भयंकर होता.
हम्म, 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 हम्म.
रेमडेसिवीरची मारामारी चालू म्हणजे हो दिसत होते आपल्याला की किती शॉर्टेज होता त्याचा.
हो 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 एकीकडे ते आणि एकीकडे आपण. हां.
आणि त्यावेळेस आम्ही भरपूर काम केलं सर. म्हणजे अन्नपूर्णा कलेक्टर मॅडम होत्या त्यावेळेस, मुंडे मॅडम होत्या, मुदगळ मॅडम.
बर. हो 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 हो.
सास्तूरच्या लोकांनी ज्यावेळेस त्यांना भूकंपमध्ये सगळ्या जगाने मदत केली, त्यांना वाटलं की आता आपल्याला खरं लोकांना ते परतफेड करायची पाळी आली.
हम्म, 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 हम्म.
त्यामुळे त्यांनी आम्हाला धान्याची व्यवस्था करून दिली होती कलेक्टर मॅडमच्या मार्फत.
बर बर.
आणि आम्ही त्यावेळेस म एक एक हजार टिफिन पहिल्या ह्याच्यामध्ये सगळे लेबर अडकले होते सर.
हम्म. हो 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 हो.
प्रत्येक झोपडपट्टीमध्ये जाऊन आम्ही ते डबे वाटले सर.
हम्म. बर.
आम्हाला कलेक्टर मॅडमनी, प्रशासनाने, शासनाने आम्हाला आयडेंटिटी कार्ड दिले होते.
हम्म, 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 हम्म.
आम्ही टू व्हीलरवर एक एक कॅरेटमध्ये शंभर शंभर डबे घेऊन आमची जी पंधरा जणांची टीम आहे, वेगवेगळ्या रूट उस्मानाबादमध्ये आम्ही आयडेंटिफाय करून वेगवेगळ्या झोपडपट्ट्यामध्ये जाऊन जे गरजू आहेत त्यांच्यापर्यंत तिथपर्यंत पोचवत होतो सर.
बर.
लॉकडाऊन खूप भयंकर होता.
नक्कीच.
आणि दुसऱ्या लॉकडाऊनमध्ये बरेचसे लोक अडकले होते सर.
हो हो हो.
त्यावेळेस आम्ही म्हणजे दोन रिक्षे लावले होते.
बर.
रिक्षाचा नंबर डिस्प्ले केला होता आणि प्रत्येकांना असं सांगितलं होतं की तुमच्या घरी जर सगळ्यांना कोरोना झाला असेल, तुम्ही फक्त फोन करा, रिक्षावाल्याला सांगा, त्याचं मानधन द्या आणि आमचे डबे मोफत घेऊन जावा.
हां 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 हां. वा.
त्यावेळेस जवळजवळ आम्ही हजार डबे रोज वा वाटत होतो सर.
बर.
दोन्ही फेजमध्ये आम्ही भरपूर असं काम केलं होतं.
नक्कीच.
आणि नशीब असं होतं की सर आम्ही पंधरा जणांना एकालाही कोरोना झाला नाही बरं का सर.
<laughs> बर.
आम्ही फक्त त्यावेळेस अन्नपूर्णामध्ये यायचं, स्वच्छता, मास्क, सॅनिटायझर हे सगळं वापरून आपलं आपलं संरक्षण करत, प्रोटेक्शन करत आम्ही अख्ख्या गावामध्ये फिरत होतो सर.
हां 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 हां. हो हो हो.
आपल्या धाराशिव शहरामध्ये फिरत होतो. एकालाही करोना नाही झाला सर.
नक्कीच, बरोबर आहे. आणि सर, याच्या पाठीमागं तुमची टीम कशा पद्धतीनं काम करते, तुमची किती लोकांची टीम आहे आणि कसं सगळं हे चालतं?
सर याच्या प्रका याच्या पाठीमागं तर आता म्हणजे बऱ्याच लोकांचा हात आहे, पण जी कोर टीम आहे त्यामध्ये आहेत अमरचंडक आहेत, हरीश भाऊ सारडा आहेत, आमचे एक्स मिलिटरीमन म्हणून ज्ञानदेवजी काळे आहेत, रोहित सानी, रोहन चा चव्हाण, राजकुमारजी आजमेरा आणि पदमकुमारजी आजमेरा यांनी आम्हाला जागा उपलब्ध करून दिली अन्नपूर्णासाठी.
हम्म, हम्म, हम्म. हम्म, हम्म, हम्म.
दहा वर्ष त्यांनी लाईट बिलसुद्धा घेतलं नाही आमच्याकडनं आणि पाण्याचं बिलसुद्धा कधी घेतलं नाही आणि भाडंही घेतलं नाही. मग त्यांचे, कारण ही जागा सिव्हिल हॉस्पिटलच्या खूप जवळ असल्यामुळं ही जागा मिळणे आणि हा प्रोजेक्ट रन होणे खूप महत्त्वाचं होतं.
बरोबर. बरोबर आहे.
तर त्यामुळे त्यांचे खूप खूप धन्यवाद मी मानतो. आणि हे अशी मनोजजी कोचट आहेत, अमित सारडा आहेत, परत महेशजी वडगावकर आहेत, हे सगळे लोक आम्हाला साथ देत गेले.
बरं. हां हां हां.
ह्यांच्या मित्रां थ्रू, सगळ्यां थ्रू आपल्याला हे काम खूप चांगलं आहे बाबा, तुम्ही इथं काहीतरी डोनेशन द्या, ह्या पद्धतीने हे काम चालू राहिलं सर आज तक.
बरोबर आहे. अ, सर, खरं तर अ, तुमची सगळी मित्रमंडळी असेल किंवा तुमचा जो ग्रुप आहे यांनी अतिशय चांगलं काम अ, करत आहात आणि कोरोनाच्या काळात केलेलं पण आहे. अ, कोरोनाच्या काळामध्ये आम्ही पण बातम्या ऐकत होतो, अ, पाहत होतो आणि त्याच्यामध्ये लोकांना खरं तर अ, आपल्या घरची जी लोकं होते अ, ते आपलेसे वाटत नव्हते, पण आपलं अन्नपूर्णा छत्रालय जे आहे ते आपलंसं वाटायचं, कारण त्यांना अ, जेवण असेल किंवा तुमचा आधार त्यांना वाटत होता.
सर, तुम्ही रोज एक वाजता जर आला तर तुम्हाला इथं पंगत बसलेली दिसेल.
बरं, आणखी बरं.
पुरुषांचे रोज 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 दोन अडीचशे लोक आमच्या इथं पंधरा ते वीस मिनटं जेवून निघतात सर.
बरं, बरं.
पंगत बसलेली असतात, ज्याला जे पाहिजे तो उठून घेतो.
हं, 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 हं.
आम्ही टेबलवर सर्व करण्यासाठी असतात. आमच्या ग्रुपमधले सगळे लोक व्यवसायदार आहेत, सगळे व्यापारी आहेत सर.
बरं.
आजूबाजूला आपले सगळे प्रशासन बंद करून, आपले दुकानं व्यवस्थापना बंद करून ते इथे येतात, कारण त्यांना आता करमतच नाही सर.
बरं. बरं, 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 बरं.
अन्नपूर्णा येऊन त्या जेव्हा जो भुकेल्याला देईल अन्न म्हणतो ना आपण, त्याला जो समाधान दिसतो त्याच्या चेहऱ्यावर, हे ॲटोमॅटिक त्या लोकांना सगळ्यांना ओढून आणतं सर.
हो, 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 हो. हो, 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 हो. नक्कीच.
आणि काय झालं की पंधरा मित्र आम्ही इथं भेटतो, हे चांगलं कार्य होतं, इथली पॉझिटिव्हिटी आमच्या कामामध्ये घेऊन जातो आणि याच्यामुळं आम्हाला आनंदी होतो.
बरं. बरोबर.
एक खूप मोठं काम केल्याचं समाधानी होतं आणि लोक म्हणजे अन्नदान हा तर एक श्रेष्ठ दान आहे सर, कुठलाही समाधान स सम कुठलाही समाज असो.
हं, हं, हं. बरोबर. श्रेष्ठ दान आहे. बरोबर.
म्हणजे आम्ही इथं दिवाळीच्या दिवशी आम्ही चिवडा लाडू वाटतो, ईदच्या दिवशी आम्ही शिरखुर्मा देतो, पंधरा ऑगस्टच्या दिवशी आम्ही तिरंगा शिरा बनवतो.
हं, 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 हं. हं, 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 हं. बरं.
म्हणजे सगळे सण आम्ही इथं साजरे करतो सर.
नक्कीच. अ, अतिशय छान. आणि अ, सगळ्यात महत्त्वाची गोष्ट म्हणजे कुठलंही काम सुरू करताना आपल्याला बऱ्याचशा अडचणींचा सामना करावा लागतो. तर अ, हे सुरू करताना अ, तुम्हाला काही अडचणी आल्या का? आणि अडचणी आल्या असतील तर तुम्ही त्याच्यावर कशी मात केली?
अडचणी प्रत्येक कामात येतात, पण हे जे ईश्वरी काम आहेत ना त्याच्यात अडचणी दूर होतात सर.
हां, हां. बरं.
म्हणजे फक्त आपल्याला उभं राहायचं असतं.
हं, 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 हं.
आपण जर आपली नीतिमत्ता खूप चांगली असली आणि आपल्याला ते काम करायचं असेल, त्याची प्रचिती आम्हाला खूप आली सर.
हं, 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 हं. हं.
म्हणजे आमच्याकडे असं व्यवस्था होती की गोशाळेला आमच्याकडे चाऱ्यासाठी पैसे नव्हते.
हं. बरं.
कोणीतरी व्यक्ती उभा राहतोय आणि म्हणतोय की मग तुम्हाला चारा पाहिजे का, मी देतोय. आणि ह्या प्रकारे आम्ही जिथं आम्हाला पाच हजार आमच्या अकाउंटमध्ये नसताना सहा लाखाचा चारा आम्ही घेतोय सर.
हं, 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 हं. बरोबर.
म्हणजे अशा म्हणजे स्वप्नातही विचार करू शकत नाही अशा गोष्टी इथे घडलेल्या आहेत सर.
हं, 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 हं. हं, हं.
कोणतरी म्हणतं मी फ्रीज देऊ का तुम्हाला, कोण म्हणतं तुम्हाला ताट कमी पडत असेल तर ताट देऊ, कोण दोन पोते गहू पाठवून देतं, कोण असे आमच्याकडे काही डोनर आहेत सर ते की दर महिन्याला म्हणजे माझं देणं असल्यासारखं त्यांनी महिन्याला पाच हजारची पावती फाडतात सर.
बरं. हां, हां, हां. बरं.
एक तारीख झाली की येतात सगळ्या समाजाचे सर, म्हणजे हिंदू मुस्लिम सगळ्या समाजाचे लोक आहेत त्यामध्ये, की दर महिन्याला एक तारखेला येऊन पावती फाडतात सर.
बरं, बरं, बरं. बरं. बरोबर.
एवढा त्यांचा विश्वास म्हणजे प्रोग्रामवर आहे सर. ह्या
नक्कीच. अ, खरं तर अतुलजी, अ, मला सुद्धा आज तुमची मुलाखत घेताना अगदी मनापासून आनंद होत आहे.
एवढ्या सगळ्या एवढं सगळं कार्य तुम्ही करत आहात, सामाजिक असेल, सगळ्याच बाबतीमध्ये, शैक्षणिक असेल, तर या व्यतिरिक्त आणखी काय आपण करता का किंवा तुम्हाला काय आवड आवड आहे का?
सर, अन्नपूर्णाची अजून एक खूप चांगली सोय आपण उस्मानाबाद धाराशिवकरांसाठी केलेली आहे, ती म्हणजे स्वर्गरथ सेवा सर.
बरं.
मागो मागील मला वाटतं सात वर्षापासून आम्ही ती सेवा देतो सर. स्वर्गरथ म्हणजे त्याची अंत्ययात्रा सुखद व्हावी. आम्ही नो लॉस नो प्रॉफिटवर चालवतोय सर. आणि सांगायला एक अभिमान होतो की आम्ही पाच हजार आतापर्यंत अंत्ययात्रा सुखद केल्या सर. आमचे मनोजी कोचेटा आहेत, ते सगळा तो प्रोजेक्ट बघतात सर. रात्री बारा बारा वाजता ड्रायव्हरला आणणे, आपल्याला जाणीव असते की एखाद्याच्या घरी मयत झाले तर किती तो दुःखात असतो, त्यांना शीतपेटी आणून देणे, स्वर्गरथ टायमावर आणून देणे, त्यांना ड्रायव्हर अवेलेबल करून त्यांची अंत्ययात्रा कशी सुखा सुखद करता येईल, हा सुद्धा एक सुंदर प्रोजेक्ट आम्ही अन्नपूर्णामार्फत धाराशिवमध्ये राबवतो सर.
हो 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 नक्कीच. सर, मला एक शेवटचा प्रश्न विचारायचा आहे तुम्हाला की तुम्ही खरं तर अष्टपैलू व्यक्तिमत्व आहात आणि सगळ्याच क्षेत्रामध्ये कार्यरत आहात. तुमचं बालपण कसं गेलं, आई वडिलांचे संस्कार कसे होते आणि त्यांच्याबद्दल तुम्ही फॅमिलीबद्दल काय सांगाल?
सर, लहानपणापासून जॉईंट फॅमिली होती, त्यामुळं मी, माझी बायको आणि माझे मुलं हे कधीच आपल्या डोक्यामध्ये कन्सेप्ट नाही.
बरं. हां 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 बरं.
एक्सटेंडेड फॅमिली, माझे चुलते, माझे मित्र कंपनी, हा सगळा मोठा परिवार आणि आता आपण म्हणू शकतो की अन्नपूर्णा परिवार.
हं, हं, हं. हं, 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 हं.
आणि हेच संस्कार झाले लहानपणापासून आपण जे बघत होतो की बाबा कोणाला तरी चपाती लागते, कोणाला तरी खूप अर्जन्सीमध्ये हॉस्पिटलमध्ये आलेला आहे, त्याला पैशाची गरज आहे, त्यातूनच हे अन्नपूर्णा प्रोजेक्ट उभा राहिलेला आहे.
हं, हं, हं. हं. हो. हो. नक्कीच.
आणि खूप आनंद आहे याच्यामध्ये, पूर्ण परिवाराचा सपोर्ट आहे,
नक्कीच.
भावंडांचा सपोर्ट आहे, मित्र कंपनीचा सपोर्ट आहे आणि धाराशिवकरांचाही सपोर्ट आहे.
बरोबर आहे. अ, हे सगळं अ, कार्य करत असताना घरातनं कधी असं अ, बोललं गेलं का की अरे बाबा एवढी मोठी नोकरी आहे, एवढे मोठे व्यवसाय असतील, बाकी सगळं सोडून या कुठल्या अ, अ, भानगडीमध्ये अ, पडायला लागलास, असं म्हणजे आपलं सर्वसामान्य लोकांचं म्हणणं असतं, तशा गोष्टींना कधी आपल्याला अ, हे, अ, सामोरं जावं लागलं का?
नाही, निश्चितच जावं लागतं. पहिला जे काय म्हणतात ते विरोध होतो तो घरूनच होतो, त्याला थोडासा स्ट्रगल पिरियड असतो की सगळ्यांना पटवून देणं.
बरं.
पण आपण जर कन्सेप्च्युअली क्लिअर असेल, आपल्या मनामध्ये आपली नियत जर साफ साफ असेल ना, तर ईश्वर असतो, तो करू शकतो सर.
हं, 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 हं. हं, हं, हं. हं.
सर, हे जे रोज चारशे लोक इथं जेवतात सर, आपल्याला घरी दोन पाहुणे आले तर जड होतात, इथं चारशे लोक रोज रोज जेवतात, दहा वर्षापासून निरंतर जेवत आहेत.
हं, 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 हं. बरोबर. हं, हं, हं. रोज जेवतात. बरोबर.
आणि व्यवस्था एवढी सुटेबल झाली आहे, सुटसुटीत झाली आहे की आम्ही आता म्हणतोय की बघा दोन माणसं तुम्हाला जड होत आहेत, पण आम्हाला चारशे माणसाची आमची सिस्टीम लागलेली आहे.
हं, हं, हं. हं, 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 हं. बरोबर, बरोबर.
तर ह्या ह्या सगळ्या गोष्टीतून आनंद मिळतो सर, बाकी काय.
नक्कीच. अ, जाता जाता तुम्ही प्रेक्षकांना काय सांगाल, काय आव्हान कराल आणि तरुण पिढीला काय तुम्ही अ, मार्ग आव्हान कराल?
सर, सगळ्यात जास्त समाजा म्हणजे आपण काहीतरी समाजाचं देणं लागतो सर.
बरोबर.
की फक्त मी आणि माझा परिवार एवढं न बघता समाजाचं आपण काहीतरी देणं लागतोय.
हो.
काही तुम्हाला जसं वाटेल, शक्य वाटेल तसं तुम्ही समाजाची सेवा करा. मग शिक्षण क्षेत्रात असेल किंवा अजून इतर कुठेही तुम्हाला जिथं संधी मिळेल, तुम्हाला कुठे योगदान देता येईल, मेहनतीनं तुम्हाला श्रमदान करून द्या, नाही तर मग आर्थिकरित्या पण करत जा, त्याच्यानं एक वेगळा समाधान मिळतो सर.
बरोबर. हं, हं, हं. हं, हं. बरोबर.
हेच मी आजच्या तरुण पिढीला सांगेन.
बरोबर. अ, आपल्याशी जर संपर्क साधायचा असेल तर आपला कॉन्टॅक्ट नंबर आपण प्रेक्षकांना सांगावा.
माझं नाव अतुल अजमेरा आहे आणि माझा कॉन्टॅक्ट नंबर अठ्ठ्याण्णव एक्क्याऐंशी पंधरा पंचवीस एक्कावन्न.
अ, सर धन्यवाद, तुम्ही आज तुमचा वाढदिवस असताना सुद्धा वेळ काढला आणि आम आमच्याशी एवढ्या छान गप्पा मारल्या, त्याबद्दल आम्ही तुमचे मनापासून आभार व्यक्त करतो आणि तुमच्या पुढील सर्व कार्याला अ, शुभेच्छा देतो.
धन्यवाद सर, खूप खूप.
अ, तर आत्ताच आपण अतुलजी अजमेरा सरांशी संवाद साधलेला आहे. अ, त्यांनी जे कार्य करत आहेत त्या कार्याविषयी माहिती जाणून घेतलेली आहेत. अशाच व्यक्तिमत्वांना आपण विश्वविशाल न्यूजवरती भेटत राहणार आहोत. त्यासाठी तुम्ही विश्वविशाल न्यूजला नक्की सबस्क्राईब करा, बेल आयकॉनला क्लिक करा आणि सर्वात महत्त्वाचं म्हणजे तुम्ही हा व्हिडिओ जर फेसबुक पेजला पाहत असाल तर विश्वविशाल न्यूजचं फेसबुक पेज देखील नक्की फॉलो करा. आपण इथंच थांबूयात. धन्यवाद. Thank you sir.
Vishwa Vishal news आपल्या आवडत्या चॅनलला लाईक करा आणि शेअर करा आणि सबस्क्राईब करा.